नमस्कार, मी वैद्य स्नेहल निकस, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ. जागतिक मधुमेह दिनानिमित्त आयोजित मधुमेह मुक्त भारत या आपल्या व्याख्यानमालेमध्ये मी आपल्याला जेस्टेशनल डायबिटीज म्हणजेच गरोदरपणातील प्रमेह याबद्दल माहिती देणार आहे. आता जेस्टेशनल डायबिटीज मलायटस म्हणजे काय किंवा गर्भिणी प्रमेह म्हणजे काय? तर पूर्वी कधीही साखरेचा त्रास नसलेल्या महिलेला जेव्हा गरोदरपणात सर्वप्रथम वाढलेल्या साखरेचा त्रास जाणवू लागतो त्याला आपण जेस्टेशनल डायबिटीज मलायटस किंवा गर्भिणी प्रमेह असं म्हणतो. गर्भधारणेदरम्यान स्त्रीच्या शरीरात अनेक शारीरिक, मानसिक, हॉर्मोनल चेंजेस होत असतात. तर याच बदलांमुळे कधीकधी ग्लुकोजच्या मेटाबॉलिझममध्ये म्हणजे चयापचयामध्ये असंतुलन निर्माण होऊन त्यामुळे गर्भिणी प्रमेह निर्माण होतो. तर जेस्टेशनल डायबिटीज मलायटस याबाबत आपल्यामध्ये जागरूकता असणं का महत्त्वाचं आहे? कारण मुळातच भारतीयांमध्ये टाईप 2 डायबिटीजचं प्रमाण हे आपल्याला वाढून आलेलं दिसतं आणि त्यातल्या त्यात ज्या भारतीय गरोदर महिला आहेत त्यांच्यामध्येही आपल्याला आता GDM म्हणजे जेस्टेशनल डायबिटीज किंवा गर्भिणी प्रमेह जो आहे त्याचं प्रमाण पण वाढून येत असलेलं दिसतंय. तर आपण हा जो प्रमेह आहे, हा जो गर्भिणी प्रमेह आहे, आपण वेळीच डिटेक्ट केला आणि त्याच्यावरती व्यवस्थित औषधोपचार करून किंवा डाएट आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून जर आपण त्याला नियंत्रित केलं तर आई आणि बाळ यांच्या आरोग्यावर जे परिणाम, घातक परिणाम होणार आहेत त्यांना आपण टाळू शकतो. म्हणून याबाबतची जागरूकता ही अत्यंत महत्त्वाची आहे. आता जेस्टेशनल डायबिटीजचा धोका कुणाला जास्त आहे? तर अशा महिला की ज्यांना वयाच्या 30 नंतर प्रेग्नन्सी राहिली, पहिल्यांदा प्रेग्नन्सी राहिली, किंवा ज्यांचा BMI हा 27 पेक्षा जास्त आहे, म्हणजे ज्या स्थूल आहेत, किंवा ज्यांना PCOS म्हणजेच अनियंत्रित पाळीचा त्रास होता, किंवा ज्यांना फॅमिली हिस्ट्री आहे म्हणजेच आई वडील किंवा भाऊ बहीण यांपैकी कुणाला तरी मधुमेहाचा त्रास आहे, किंवा अत्यंत स्ट्रेस घेणारे लोक किंवा बैठे काम असणारे लोक, किंवा मूळतःच प्रिव्हियस प्रेग्नन्सीमध्ये त्यांना GDM जे जेस्टेशनल डायबिटीज होता, किंवा ज्यांच्या पूर्वीच्या बाळाचं म्हणजे पहिल्या बाळाचं वजन हे 3.5 किलोपेक्षा जास्त होतं, अशा महिलांना या प्रेग्नन्सीमध्ये, चालू प्रेग्नन्सीमध्ये जेस्टेशनल डायबिटीज किंवा गर्भिणी प्रमेह होण्याचा धोका हा जास्त असतो. तर आपण बघणार आहोत की GDMमुळे आई आणि बाळावरती काय परिणाम होतो. तर पहिल्यांदा आईला प्रेग्नन्सीमध्ये असलेल्या जेस्टेशनल डायबिटीज बरोबरच हायपरटेन्शन होण्याचा देखील धोका उद्भवतो. तसेच या वाढलेल्या रक्तातील साखरेमुळे बाळाभोवतीचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये वाढ होऊन तिला दैनंदिन काम करण्यामध्ये, चालण्यामध्ये दम लागू शकतो किंवा प्रीटर्म लेबर म्हणजेच वेळेआधी डिलिव्हरी होणे याचे चान्सेस वाढतात. साखर वाढलेली असल्याने इन्फेक्शनचा धोका वाढतो. त्यानंतर पुढे जाऊन आईला टाईप 2 डायबिटीज होण्याचा जो धोका आहे तो खूप जास्त असतो आणि अशा महिलांना हृदयविकाराचा त्रास होण्याचा देखील धोका निर्माण होतो.
रक्तातील साखर जेव्हा अनियंत्रितपणे वाढते तेव्हा बाळामध्ये काय धोके निर्माण होऊ शकतात, बाळाला काय धोके निर्माण होऊ शकतात? तर बाळामध्ये जन्मजात व्यंग निर्माण होण्याचे जे चान्सेस आहेत ते वाढतात. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाचं वजन जे आहे ते खूप वाढतं, म्हणजे 3.5 किलोपेक्षा बाळाचं वजन अधिक होतं आणि अशा वेळी आपल्याला नॉर्मल डिलिव्हरी करणं शक्य नसतं. जर ते त्यापेक्षा जास्त असेल तर मग अशा बाळांसाठी सेक्शन म्हणजे सीझर करावं लागतं. तर ही जी बाळं आहेत ही, तर तुम्ही म्हणाल की वजन चांगलं आहे, 3.5 किलोपेक्षा जास्त आहे, तर वजन चांगलं मग चांगली गोष्ट नाही आहे का? तर असं नाही आहे, कारण ही बाळं जरी वजनाने चांगली असली तरी ती मूळतः अशक्त असतात. त्यांची रोजची जी चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम आहे ते देखील करणं त्यांना अवघड जातं. म्हणजे जन्मानंतर त्यांना हायपोग्लायसेमिया, हायपोकॅल्सेमिया, हायपोथर्मिया म्हणजे स्वतःचं टेम्परेचर देखील मेंटेन करण्यात बिघाड असतो आणि त्यामुळे अशा बाळांना आपल्याला NICU म्हणजेच काचेच्या पेटीत काही दिवस ऑब्झर्वेशनसाठी ठेवायला लागतं. तर हे झाले इमिडिएट, पण पुढे जाऊन ह्या बाळांना लठ्ठपणा किंवा मधुमेह, हृदयविकार ह्याचे धोके देखील वाढून आलेले आढळतात. तर जस्टेशनल डायबिटीजचं जे डायग्नोसिस आहे वा जस्टेशनल डायबिटीज आहे हे कसं तपासतात, तर त्यासाठी तुम्ही जेव्हा तुमची फर्स्ट व्हिजिट तुमच्या वैद्यांकडे, प्रसूती तज्ज्ञाकडे पहिली व्हिजिट जेव्हा असते तेव्हा ते तुमची रक्तातली साखरेचं प्रमाण बघतात, फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियल. फास्टिंग म्हणजे जेवणाआधीचं प्रमाण आणि पोस्ट प्रँडियल म्हणजे जेवणानंतर 2 तासानंतरचं प्रमाण. तर नॉर्मल गरोदरपणात जेव्हा तुम्हाला GDM नसतो त्यावेळी तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण हे फास्टिंग असताना 90पेक्षा कमी आणि पोस्ट प्रँडियल म्हणजे जेवणानंतर 2 तासांनी 120पेक्षा कमी असायला हवं. दुसरी जी टेस्ट आहे ती गर्भारपणातील 24 ते 26 हप्त्यादरम्यान करतात, त्याला OGCT असं नाव आहे, ओरल ग्लुकोज चॅलेंज टेस्ट. या टेस्टमध्ये 75 ग्राम अनहायड्रस ग्लुकोज हे तुम्हाला पाण्याबरोबर प्यायला देतात आणि त्यानंतर 2 तासानंतर तुमची शुगर तपासतात. ती शुगर तुमची नॉर्मली 140च्या आत असायला हवी. जेव्हा डिटेक्ट होतं की तुम्हाला जस्टेशनल डायबिटीज आहे तेव्हा पहिल्यांदा तुमचे वैद्य तुम्हाला diet modification, exercise, lifestyle modification ह्या सगळ्या गोष्टी सांगतील. आता डाएट मॉडिफिकेशन म्हणजे काय, तर मुळातच ज्या गोष्टीमुळे ग्लायसेमिक इंडेक्स वाढतो किंवा ग्लुकोज ज्या गोष्टीमध्ये जास्त असेल, आर्टिफिशियल शुगर तर तुम्हाला बंदच करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाय ग्लायसेमिक इंडेक्स असणारे जे पदार्थ आहेत जसं की भात, पोटॅटो अशा पदार्थांना असे पदार्थ बंद करायचे आहेत खाण्यामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे एक्सरसाइज. आता गरोदरपणात तुम्ही सगळ्याच एक्सरसाइज करू शकत नाही, तर तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने तुमच्या तिमाहीनुसार म्हणजे तुमच्या ट्रायमिस्टरनुसार काही एक्सरसाइजेस असतात ते तुम्हाला सांगतील, त्यानुसार तुम्ही एक्सरसाइज करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवणानंतर 30 मिनिटे चालायचं आहे, वॉक घ्यायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या वैद्यांनी त्यासाठी जे रेस्ट्रिक्ट केलं नसेल तर, कारण काही अशा गर्भिणींमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील ज्याला वॉकिंग चालत नाही, तर हे सगळं तुमच्या वैद्यांच्या सल्ल्यानेच तुम्हाला करायचं आहे. पण 30 to 35 minutes walking हे चांगलं असतं फॉर लो जे इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करण्यासाठी. आयुर्वेदानुसार तुम्ही तुमच्या जेवणात काय बदल करू शकता, तर काय खावं, तर मिलेट्स म्हणजे ज्वार, बाजरा, त्यानंतर रागी म्हणजे नाचणी हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. तूर, मूग, मसूर या डाळी, फळांमध्ये पेरू, मोसंबी ह्या गोष्टी खाऊ शकता, डाळिंब खाऊ शकता. आणि काय खाणं टाळायचं आहे तर ऑफकोर्स तुम्हाला शुगर, स्वीट गोष्टी टाळायच्याच आहेत. डीप फ्राईड म्हणजे तळलेले पदार्थ टाळायचे आहेत, बेकरी पदार्थ टाळायचे आहेत, बाहेरचं खाणं मुळात टाळायचं आहे, घरी बनवलेलं खाणं प्रेफर करायचं आहे. पचायला सोपा आणि लघु असा आहार आपल्याला घ्यायचा आहे. पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये ॲक्टिव्ह राहायचं आहे, चिंता टाळायची आहे, आराम नक्कीच तुम्हाला करायचा आहे, परंतु त्यासोबतच रोजचं वॉकिंग, योगासनं, एक्सरसाइज हे सगळं सुरू ठेवायचं आहे. आता डाएट आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन किंवा एक्सरसाइज, योगासनं हे सगळं केल्यानंतरही जर तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण वाढूनच राहत असेल तर अशा वेळी तुम्हाला औषधोपचार घेण्याची गरज असते. तर यामध्ये तुमच्या केसनुसार तुम्हाला तुमचे वैद्य औषध म्हणजे ओरली औषध किंवा इन्शुलिन सुरू करतात. तर हे जे इन्शुलिन आहे किंवा ही जी औषधी आहे ही तुम्हाला पुढे जन्मभर घ्यावी लागेल असं नसतं. तुमची प्रेग्नन्सी जेव्हा डिलिव्हरी होईल त्यानंतर एक दीड आठवड्यांनी 1.5 महिन्यांनी तुमची साखर चेक केली जाते रक्तातली, ती नॉर्मल असेल तर हे सगळं घेण्याची तुम्हाला गरज नसते. तर प्रेग्नन्सी राहण्याआधी आपण काही काळजी घेऊ शकतो का की जेणेकरून आपल्याला गर्भिणी अवस्थेमध्ये प्रमेह होणार नाही? तर नक्कीच आपण घेऊ शकतो. जर आपलं वजन जास्त असेल तर ते वजन मुळात पहिल्यांदा नियंत्रित करणं आवश्यक असतं. आपला BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स जो आहे तो नॉर्मल ठेवणं हे आपल्या हातात आहे. तर यासाठी करण्यासारख्या गोष्टी काय आहेत, तर ज्या गोष्टी आपण नंतर करणार आहोत, समजा GDM झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांनी डाएट आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन सांगितले, एक्सरसाइज सांगितली, तर ह्याच गोष्टी आपण प्री कन्सेप्शन म्हणजेच प्रेग्नन्सी राहण्याआधी केल्या तर ते आपल्यासाठी फायद्याचं ठरेल. प्रेग्नन्सी राहण्याआधी आपला एक्सरसाइज हा आपण रोज एक्सरसाइज करायचा आहे, आपलं वजन नियंत्रित ठेवायचं आहे. डाएट मॉडिफिकेशन, तर डाएटमध्ये मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या की मिलेट्स इन्क्लूड करायचे आहेत जेवणात, त्यानंतर हाय ग्लायसेमिक इंडेक्स असणारे पदार्थ टाळायचे आहेत, बेकरी पदार्थ किंवा बाहेरचं खाणं हे सगळं टाळायचं आहे. आणि मानसिक संतुलन राखायचं म्हणजे स्ट्रेस, चिंता सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत.
मेडिटेशन करायचं आहे, जेणेकरून मन प्रसन्न राहील. कारण ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा तुमच्या प्रजननावर किंवा त्यानंतर प्रेग्नन्सीवर होणार असतो. त्यामुळे प्री कन्सेप्शनली आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आपलं नक्कीच प्रेग्नन्सी ही सुकर होण्यास मदत होते. कन्सेप्शनली म्हणजे प्रेग्नन्सी राहण्याआधी पंचकर्म करून घेऊ शकतो आणि त्यामुळे आपल्या शरीरातील जे धातू आहेत की जे विकृत झालेले धातू आहेत त्यांचा समतोल राखण्यास मदत होते. जे प्री कन्सेप्शनली तुमची बॉडी ही डिटॉक्सिफाय झालेली असेल तर कन्सेप्शन झाल्यानंतर जे प्रेग्नन्सी राहिल्यानंतर तुम्हाला प्रेग्नन्सी अगदी सुरळीत पार पडते. तर Gestational Diabetes किंवा गर्भिणी प्रमेहाबद्दल ही जी माहिती आहे, दिलेली माहिती, याने नक्कीच तुमच्या माहितीत भर पडली असेल. आणि तुम्हाला कोणतीही शंका असेल किंवा अजून कुठले डाऊट्स विचारायचे असतील तर नक्कीच तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता किंवा आपल्या जवळच्या वैद्यांकडे, प्रसूती तज्ज्ञाकडे तुम्ही कन्सल्ट करू शकता. धन्यवाद.